RAHUL GANDHI यांनी 7 तारखेला निवडणूक आयोगावर votechoriचा आरोप केल्यानंतर आज निवडणूक आयोगाला 10 दिवसांनी जाग आली आणि त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये RAHUL GANDHI यांच्या आरोपांचं प्रत्युत्तर देण्यापेक्षा RAHUL GANDHI यांनी जे आरोप केले आहेत ते आरोप त्यांनी एका शपथपत्रावर लिहून द्यावे, नाहीतर माफी मागावी अशी मागणीच त्यांनी केलेली आहे. एक प्रकारे निवडणूक आयोग हुकुमशाही पद्धतीने कसा वागत आहे तेच आजच्या प्रेस कॉन्फरन्समधून दिसून आलं. त्यांचं म्हणणं आहे की ज्या मतदार यादीमध्ये जे मतदारांचे तुम्ही नावं सांगितले त्या मतदारांना न सांगताच तुम्ही त्यांचे नावं जाहीर केले, हे एक प्रकारे त्या मतदारांचाच अपमान आहे. असंच काहीसं येडवाकडे बडबड निवडणूक आयोगाचे अध्यक्ष करत होते आणि त्यांची ही बडबड ऐकून अक्षरशः देश हसत होता त्यांच्यावर की किती निर्लज्जपणाचा कळस हा निवडणूक आयोग करत आहेत. मतदार यादीमध्ये जे डबल टिबल नावं आहेत मतदारांचे, तो जो घोळ आहे तो घोळ दुरुस्त करण्याऐवजी काहीशी वेगळीच बडबड आज हे आयोग करत होतं. त्याचबरोबर एकाच घरात 80-80 लोक राहतात असे पण पुरावे RAHUL GANDHI यांनी दिले होते. तसंच मयत व्यक्तींच्या नावाने पण निवडणूक आयोगाने मतदार नोंदवलेले आहेत आणि त्यांच्या नावाने मतदान पण झालेलं आहे, याचाही दाखला RAHUL GANDHI यांनी दिले होते. आणि त्यानंतर जे मयत व्यक्ती होते त्यांनाही RAHUL GANDHI भेटलेले आहेत. म्हणजे मयत व्यक्तींना सुद्धा RAHUL GANDHI जाऊन भेटले आहेत. ते जिवंत आहेत परंतु ते मयत आहेत असं दाखवून त्यांच्यावर नावाने दुसरंच कोणी तर मतदान करत आहे, बोगस मतदान हे या देशामध्ये चालू आहे असं उघड उघड RAHUL GANDHI यांनी पुराव्यासकट त्या दिवशी सिद्ध केलं. परंतु निवडणूक आयोगाची जी ही हेकेखोरपणा आहे, जो हा हुकुमशाही पद्धतीने जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये देशातील सगळे लोक निवडणूक आयोगाला त्यांच्या कार्यालयामध्ये घुसून मारतील, त्यावेळेसच निवडणूक आयोगाला जाग येईल. ज्या संस्थेने पारदर्शकता राखली पाहिजे निवडणूक प्रक्रियामध्ये, तीच संस्था ती पारदर्शकता प्रक्रियामध्ये काही त्रुटी असतील त्या दुरुस्ती करण्याऐवजी ज्या व्यक्तीने त्या त्रुटी दाखवल्या आहेत त्यांनाच म्हणत आहे माफी मागा वगैरे वगैरे. म्हणजे हे निवडणूक आयोग किती भंपाक आहे आणि यांना कसली मस्ती आली आहे हे पण आता बघण्याजोगं आहे. येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आयोग विरुद्ध हा देश पेटून उठला तर नवल वाटायला नको. काय वाटतंय तुम्हाला निवडणूक आयोगाच्या प्रेस कॉन्फरन्सबद्दल आज जी त्यांनी घेतली? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.